नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालानंतर आता मात्र खऱ्या अर्थानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महापालिकांच्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये आता खऱ्या अर्थानं चर्चा सुरू झाली आहे. pimpri चिंचवडमध्ये यंदा कोण सत्तेत जाऊन बसणार याबाबत मात्र आता प्रत्येकाच्या अटकळी सुरू आहेत. भाजप आणि राष्ट्रवादी या दोघांमध्ये खऱ्या अर्थानं लढत आहे. राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांची, ज्यांचा पक्ष महायुतीतलाच एक घटक आहे. तिकडे एकनाथ शिंदे यांची शिवसेना, ती देखील महायुतीत आहे. भाजप, दादांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना या तिघांनी मिळून जशी विधानसभेमध्ये सत्ता मिळवली तशा पद्धतीचं समीकरण यंदा pimpri चिंचवडमध्ये पाहायला मिळणार की प्रत्येक पक्ष स्वबळावर लढण्याचा प्रयत्न करणार, यामध्येच खरी रस्सीखेच सुरू आहे. तिकडं भाजपनं अगदी सुरुवातीपासून म्हणजे निवडणुका घोषित होण्याआधीच आम्ही स्वबळावर लढणार आहोत, अबकी बार सौ पार हा नारा दिला. आता यामुळं अर्थातच महायुतीतले दोन घटक पक्ष राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यामध्ये कुठे ना कुठेतरी एक अस्थिरता, अस्वस्थता निर्माण झाली. कारण संख्याबळाचा जर विचार केला तर 2017च्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपनं सर्वाधिक म्हणजे 77 जागा जिंकल्या होत्या. ज्या राष्ट्रवादीनं 2012मध्ये 83 जागा जिंकल्या होत्या तिच्यात 49 जागांची घट होऊन ती 36वर येऊन अडकली. शिवसेनेला 9 जागा मिळाल्या तर भाजपनं 2012मध्ये 3 वरून थेट 77वर मुसंडी मारली. आता 74 जागा भाजपच्या पदरात नव्यानं पडल्या. आता भाजपची भूक वाढली आहे. भाजपचं मत असं आहे की यंदा स्वबळावरच लढायचं. आता हा स्वबळाचा नारा केवळ कार्यकर्तेच देत आहेत, पक्ष नेतृत्व देत आहे किंवा आमदार खासदार असे लोकप्रतिनिधी देत आहेत असं नाही, तर PCMCनं जो काही ग्राउंड रिपोर्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून जे काही हाती लागलं त्यामध्ये हे स्पष्ट होतंय की कार्यकर्ते म्हणजे अगदी शेवटच्या घटकापर्यंतचा कार्यकर्ता, अगदी बूथपर्यंत जाऊन जर आपण विचार केला तर त्याला देखील आपल्या पक्षानं स्वबळावर लढावं असं वाटतंय. अर्थातच त्याचंच बूस्ट आमदार खासदार या लोकप्रतिनिधींना मिळालं, पक्ष नेतृत्वानं देखील ते स्पष्ट केलं.
आता 100 हा आकडा काही साधा सोपा नाही. तो गाठायचा असेल तर भाजपला ज्या आधीच्या आलेल्या जागा आहेत त्या तर टिकवाव्याच लागतील, म्हणजे 77, आणि त्यामध्ये 23 जागांची भर घालायची आहे. आता हे 23 चेहरे आणणार कोण? मुळातच विनिंग कॅन्डिडेट असणं अत्यंत गरजेचं आहे. तो असेल तरच त्याला तिकीट देण्यासाठी भाजप प्रयत्न करेल. 77 जे निवडून आलेले आहेत ते सगळेच्या सगळे परत निवडून येतील का याबद्दल देखील साशंकता आहे. शिवाय हे जे 77 आहेत त्या 77 जणांना प्रत्येकाला तिकीट मिळणार का याबद्दलही साशंकता आहे. त्यामुळे जुने आणि नवे याचं मिश्रण करून भाजप या 77 जणांपैकी कुणाचा तरी पत्ता कट करेल आणि कुणाला तरी परत तिकीट देईल. पण उरलेल्या 23 जणांचं काय? खरं तर 2012मध्ये भाजपनं अवघ्या 3 जागा मिळवल्या होत्या. मग 77 जागा झाल्या कशा? त्याचं उत्तर pimpri चिंचवडकरांना माहिती आहे. विविध पक्षांमधून जे भाजपामध्ये Incoming झालं, जी काही फोडाफोडीचं राजकारण झालं, त्यातून भाजपाच्या हाती अनेक नवे चेहरे आले. हे भाजपासाठी नवे चेहरे असले तरी ते त्या त्या प्रभागामध्ये त्या त्या पक्षांचे मोठे चेहरे होते आणि अशा चेहऱ्यांना सोबत घेऊन भाजपानं 2017ची निवडणूक लढवली आणि सत्ता मिळवली सुद्धा. आता या 77मध्ये 23 जणांची भर पाडायची आहे, याचा अर्थ भाजप पुन्हा एकदा तीच स्ट्रॅटेजी वापरणार का, असाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. याचाच अर्थ भाजपनं जर स्वबळाचं दार उघडलं तर राष्ट्रवादीला खिंडार पडण्याची शक्यता आहे. कारण भाजप नंतर pimpri चिंचवड महापालिकेत दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष कोणता असेल तर राष्ट्रवादी, आणि याच पक्षाकडे सर्वाधिक माजी नगरसेवक आहेत. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर 36 नगरसेवक हे अजितदादांसोबत गेले, अजितदादा पक्षासोबत गेले. आता या 36 जणांना अजितदादांकडून किती तिकीट मिळणार आहे, किती जणांना तिकीट मिळणार आहे, कुणाचा पत्ता कट होणार आहे, याच्यावरनं Incoming आउटगोईंगचा खेळ सुरू होणार आहे. खरं तर भाजपचे मोठमोठे नेते असं म्हणतायत की आम्हाला प्रबळ विरोधकच नाहीये. माजी खासदार, राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांची जेव्हा PCMC न्यूजवर मुलाखत झाली तेव्हा त्यांनी स्पष्ट केलं की मुळातच प्रबळ विरोधकच pimpri चिंचवड महापालिकेत नाहीये, त्यामुळे भाजपचा विजय होतोय.
तिकडे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांची जेव्हा PCMC न्यूजनं मुलाखत घेतली तेव्हा तर त्यांनी स्पष्टच केलं की जिथं कमळ असतं तिथं अबकी बार 100 पार नव्हे 120 पार पण जातं. आता हा एवढा कॉन्फिडन्स भाजपच्या नेत्यांमध्ये आलाय कुठून? आणि त्यासोबत अमित गोरखे हे बोलायला देखील विसरले नाहीत की थोडं थांबा, पुढं मोठमोठे बॉम्ब पडणार आहेत, मोठमोठे नेते भाजपच्या या पक्षप्रवेशासाठी इच्छुक आहेत, मोठमोठे नेते रांगेत आहेत, भाजप पक्षात प्रवेश करायला ते तयार आहेत. याचाच अर्थ भाजपची स्ट्रॅटेजी पुन्हा एकदा फोडाफोडीचीच दिसतीये का? आता पक्ष फोडाय जर आपल्या पक्षामध्ये इन्कमिंगचा खेळ सुरू करायचा असेल, म्हणजे माणसं आणायची असतील, विनिंग कॅन्डिडेट्स आणायचे असतील, तर ते उरले सुरलेले राष्ट्रवादीकडेच आहेत आणि तेही अजितदादांकडेच आहेत. आता मुळातच अजितदादा या महायुतीचा एक घटक पक्ष आहे, म्हणजेच भाजपचं स्वबळाचं दार हे खिंडार कुणाला पाडणार आहे, तर आपल्याच मित्रपक्षाला, आपल्याच मित्रपक्षातलेच माजी नगरसेवक आपल्याकडे वळवायचे. म्हणजे मुळात शत्रू कोण आहे भाजपचा? खरं तर अमित गोरखे असं म्हणाले की जे भाजपला शत्रू समजतात ते आमचे शत्रू, मग यामध्ये कोणी येतो? आता अर्थात pimpri चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक ही या दोन पक्षांमध्येच खरी काटेकी टक्कर आहे, जे राज्यात एकत्र आहेत पण आता पालिकेत मात्र स्वबळावर लढण्याचा नारा देत आहेत. तिकडे राष्ट्रवादीने देखील स्वबळाचा नारा दिलाय, केवळ भाजपनंच दिला असं नाही, पण आता भाजपची ताकद अशी आहे की मुळातच भाजपकडे आकडा जास्त आहे, भाजपचे संघटन, पक्षबांधणी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आतापर्यंत भाजप हा केडर बेस पक्ष असल्यानं एखाद्याला सांगितलं की तू थांब, तुला तिकीट नाहीये, त्याला तिकीट मिळणार आहे, तर तो पक्षात थांबतो, पक्षश्रेष्ठींचं ऐकतो, तसं कार्य करण्याचा प्रयत्न करतो. इतर पक्षांचं तसं कुठे दिसत नाही. तिकीट नाही मिळालं की नाराज की लगेच प्रवेश. आणि आता सत्तेकडे जाण्याचा इच्छुकांचा एक मोठा एक प्रभाव त्यांच्यामध्ये दिसून येतो. PCMCनं म्हणजे PCMC न्यूजनं होय मी इच्छुक हा जो एक कार्यक्रम सुरू केलेला आहे, जो अत्यंत लोकप्रिय देखील होतोय, त्या कार्यक्रमांमध्ये बहुतांश जणांना भाजपमधून निवडणूक लढायची आहे, ते इच्छुक आहेत तर भाजपकडून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. असं का? तर सत्तेत जो पक्ष आहे त्या पक्षासोबत जर आपण गेलो, त्याचं तिकीट मिळालं तर आपण निवडून येण्याची खात्री आहे आणि त्या आपल्या प्रभागातली कामं होण्याची खात्री आहे. याचाच अर्थ भाजपच्या स्वबळाचा नारा सर्वात मोठा फटका विरोधकांना किंवा महाविकास आघाडीला नाहीये, तर तो आहे त्या महायुतीतल्याच घटक पक्षाला, अर्थात अजितदादांच्या राष्ट्रवादीला. इकडे शत्रुघ्न काटे यांची जेव्हा PCMC न्यूजवर मुलाखत झाली तेव्हा त्यांनी स्पष्ट केलं, इतर पक्षांचं आम्हाला माहीत नाही पण आम्ही स्वबळावर लढणार.
दुसरी गोष्ट, या जोडीला योगेश बहल, जे अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे शहराध्यक्ष आहेत, जे 6 वेळा महानगरपालिकेत निवडून आलेले आहेत, माजी महापौर राहिलेले आहेत, या योगेश बहल यांनी देखील स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही देखील स्वबळावर लढण्याची तयारी केलेली आहे. जवळपास 150 अर्ज आमच्याकडे देखील आलेले आहेत. याचा अर्थ प्रत्येकाने 128 जागांचं गणित जमवण्याचा प्रयत्न केला आहे. आता जिथे जास्त निवडून येण्याची क्षमता आहे, विनिंग कॅपॅबिलिटी, त्या ठिकाणीच कुणीही जाण्याचा प्रयत्न करत असतो, हे आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे. मागच्या वेळी असेच वेगवेगळ्या पक्षातली माणसं फोडून किंवा त्यांना आपल्याकडे ओढून भाजपनं एक मोठ बांधली आणि 77 जागा निवडून आणल्या, हे काही लपून राहिलेलं नाही आहे. त्यामुळं आता सर्वात मोठं खिंडार राष्ट्रवादीलाच पडण्याची शक्यता आहे, असंच एकंदरीत चित्र आहे. पण आता भाजपकडे जर आपण बघितलं तर भाजपकडे मोठमोठे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, सगळं आहे, पण कार्यकर्त्यांचं काय? कारण की कार्यकर्त्यालाच नगरसेवक बनायचंय. आपण विधानसभेच्या निवडणुकीत पाहिलं होतं की नगरसेवकांनाच आमदार व्हायची इच्छा निर्माण झाली होती. शेवटी पक्षानं ज्याला त्याला आपापली जागा दाखवून दिल्यानंतर सगळेजण गप्प बसले. चिंचवडच्या शंकर जगतापांच्या मुलाखतीचा आपण विचार केला, उमेदवारीचा विचार केला तर आपल्याला सगळ्यांना चित्र हे माहिती आहे. इव्हन राष्ट्रवादीमध्ये देखील तसं घडलं होतं. म्हणजे मुळात प्रश्न आहे की कार्यकर्त्यांचं काय, ज्याला त्याला वाटते की मला नगरसेवक बनायचं आहे. म्हणजे भाजपमध्ये कसं आहे, एकतर मुळात पक्ष, त्याचं नाव केंद्रात पण राज्यात पण, त्यामुळे आपल्याला जर तिकीट मिळालं तर आपल्याला निवडून येण्याची खात्री आहे. पक्ष आपल्यासाठी प्रयत्न करेल आपल्याला निवडून आणण्यासाठी. त्यामुळे प्रत्येकजण रेसमध्ये आहेत. ज्याला त्याला वाटते की मला तिकीट मिळावं. एका एका जागेसाठी 15-15 जण इच्छुक असतील तर त्या सगळ्या कोर कमिटीनं करायचं काय प्रश्न देखील असणार. त्यामुळे कोणतरी नाराज होणार. म्हणजे एकाला तिकीट मिळालं तर 14 जण नाराज झाले, त्या नाराजीचं काय? अगदी हीच परिस्थिती राष्ट्रवादीमध्ये आहे. आता अजित पवारांनी जनसंवाद सुरू केलेला आहे. तिन्ही विधानसभा मतदारसंघांमध्ये अजितदादा फिरतायत. pimpri असेल किंवा chindhwad असेल, भोसरी असेल. भोसरीमध्ये 12 प्रभाग येतात, चिंचवडमध्ये 13 प्रभाग येतात, पिंपरीमध्ये 7 प्रभाग येत आहेत. अर्थात पिंपरीमध्ये स्वतः राष्ट्रवादी अजित पवार काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहेत अण्णा बनसोडे, विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत. शिवाय त्यांच्यासोबत मुळातच अजित गव्हाणे हे आता स्वगृही परतलेले आहेत, त्यामुळे ती एक ताकद आता पुन्हा एकदा अजित पवारांची वाढलेली आहे. म्हणजे एकेकाळचे त्यांच्याच पक्षाचे शहराध्यक्ष होते, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ते अर्थातच शरद पवार यांच्या पक्षात गेले आणि मग पुन्हा एकदा स्वगृही परतले. आता स्वगृही परतल्यानंतर ते एकटे आले का, येताना पुन्हा आपले नगरसेवक आपल्यासोबत घेऊन आले. त्यामुळं पक्षच पक्षाला कसा बरोबर कव्हर करतोय अशी परिस्थिती निर्माण झाली. आता मुळात भाजपची जर आत्ता आपण या ठिकाणची स्ट्रॅटेजी पाहिली तर त्यांचे आमदार आहेत ते प्रबळ आहेत. भोसरीला महेश लांडगे आहेत, 12 त्यांच्या मतदारसंघातल्या 12 प्रभागांवर त्यांचा प्रभाव आहे. pimpri मध्ये जर आपण पाहिलं तर भाजपचा आमदार जरी नसला तरी त्या ठिकाणी अमित गोरखे असतील, उमा खापरे असतील यांच्या माध्यमातून pimpri तल्या 7 जागांचा जो काही प्रभाव आहे किंवा तिथून नगरसेवक निवडून आणायचे, म्हणजे 7 जर आपण त्या ठिकाणी प्रभाग बघितले तर त्या ठिकाणच्या ज्या जागा येतात 28 जागा येतात, त्या जागा निवडून आणण्यासाठी निश्चितपणे दोन आमदार प्रयत्न करतील. चिंचवडमध्ये स्वतः शंकर जगताप आमदार आहेत, त्या ठिकाणी 13 प्रभाग आहेत, 52 जागा आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी शंकर जगताप स्वतः प्रयत्न करतील. म्हणजे आमदारांवर तर जबाबदारी आहेच, पण या जोडीला यांच्याकडे मुळात आमदार आहेत हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता आपण शिवसेनेकडे वळू. शिवसेनेला मागच्या वेळी 9 जागा मिळाल्या, शिवसेना देखील फुटली, एकनाथ शिंदेंची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. आता ज्या 9 जागा निवडून आलेल्या आहेत त्यापैकी किती जण कुणाकडे आहेत हे चित्र तर अजूनही स्पष्ट नाहीये. मुळातच त्या ठिकाणी राजेश वाबळे यांच्यासारखे महानगर प्रमुख आहेत किंवा निलेश तरस यांच्यासारखे शहराध्यक्ष, तरुण नेतृत्व आहे. आता यांनी पक्षाची मोठ बांधली आहे. शिवाय श्रीरंग अप्पा या पक्षाचे, श्रीरंग अप्पा बारणे जे खासदार आहेत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे, त्यांनी देखील तिकडे आम्ही मग नाहीतर स्वबळावर लढू असा इशारा देखील दिलेला आहे. त्यामुळे मुळात हा जो सगळा प्रकार आहे याच्यामध्ये स्वबळावर लढू स्वबळावर लढू असं नुसता शड्डू ठोकायचा, पण खरंच तुमच्याकडे विनिंग सीट्स आहेत का, विनिंग कॅन्डिडेट्स आहेत का, तो आकडा मात्र आता सर्वाधिक भाजपकडे दिसतो आणि भाजप तीच संधी साधतोय. आणखी भाजपला माहिती आहे आपण जर स्वबळावर लढू असं म्हटलं तर आपल्याकडे एकतर जागांची, उमेदवारांची कमतरता आहे, हे इतर पक्षातील उमेदवारांना ठाऊक आहे. जर त्यांना त्यांच्या पक्षात तिकीट मिळालं नाही तर ते नाराज होणार आणि निश्चितच आपल्या दारात येणार. अशावेळी जर आपण स्वबळाचं दार उघडलं तर त्याला त्या ठिकाणी आपण विनिंग कॅन्डिडेट म्हणून, विनिंग कॅपॅबिलिटी म्हणून त्या ठिकाणी आपण जागा देऊ शकतो. याचा अर्थ भाजपनं सर्वांसाठी दार खुलं केलेलं आहे स्वबळावर नारा देऊन, ज्याला यायचंय त्यांनी यावं. मग क्रायटेरिया असा की विनिंग कॅपॅबिलिटी आहे का, चेहरा कसा आहे, अननोन आहे, नोन आहे, या सगळ्या गोष्टी. आणि मग याचा सगळ्यात जास्त दुष्परिणाम कुणावर होईल तर अर्थातच त्यांच्याच महायुतीतल्या घटक पक्षाला, तो म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीला. त्यामुळं हे सगळं गणित खरं तर त्रासदायक ठरणार आहे भाजपच्या स्वबळाचं, हे अजितदादांच्या राष्ट्रवादीलाच. मुळात इथं आता ताकद अजितदादांना दाखवायची. त्यांनी विविध ठिकाणी जनसंवाद मेळावे घेतलेले आहेत, अगदी तिन्ही मतदारसंघात जाऊन त्यांनी मेळावे घेतलेले आहेत. अजित गव्हाणे परतल्यामुळे त्यांची आणखी एक ताकद वाढलेली आहे. योगेश बहल यांच्यासारखे अत्यंत मातब्बर अनुभवी नेते त्यांच्यासोबत आहेत, शहराध्यक्ष आहेत आणि एवढी सगळी जर आता फळी राष्ट्रवादीकडे आहे तर निश्चितपणे राष्ट्रवादीने देखील स्पष्ट केलेलं आहे की जर तुम्ही स्वबळावर लढणार असू तर मग आम्ही पण लढू, कारण की 5 वर्षांपूर्वी आम्ही या ठिकाणी सत्ता उपभोगली होती. केवळ 5 वर्ष नव्हे, 15 वर्ष राष्ट्रवादी या ठिकाणी 2002, 2007, 2012 अशी 3 टर्म राष्ट्रवादीने एक हाती सत्ता घेतली होती आणि अक्षरशः हॅट्रिक साधली होती. त्यानंतर 2017ला खरं तर सगळं गणित फिरलं आणि केंद्रात भाजप, राज्यात भाजप आणि महापालिकेत देखील भाजप आलं. आता त्या भाजपच्या विजयाचे शिल्पकार ठरले होते लक्ष्मण जगताप आणि महेश लांडगे. आता लक्ष्मण जगताप जरी हयात नसले तरी त्यांची ताकद त्यांच्या भावाला देण्यासाठी कार्यकर्त्यांनी अत्यंत जोमानं प्रयत्न करायला सुरू केलेला आहे आणि शंकर जगताप शहराध्यक्ष देखील राहिलेले आहेत, इकडे महेश लांडगे शहराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाचा प्रत्येकाच्या मतदारसंघावर देखील प्रभाव आहे. इव्हन pimpri मध्ये देखील त्यांचं चांगलं काम आहे. त्यामुळे या दोघांनी मिळून म्हणजे पुन्हा एकदा महेशदादा लांडगे आणि शंकर जगताप म्हणजे लक्ष्मण जगताप यांचे भाऊ आता शंकर जगताप यांनी मिळून कंबर कसली आणि त्यांच्या जोडीला अर्थातच शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे आहेत. शत्रुघ्न काटे हे अगदी अल्पावधीतच त्यांनी शहरातली जी काही संघटना आणि बांधणी पक्षाची अशी केलेली आहे. आपल्याला आठवत असेल की जेव्हा त्यांना शहराध्यक्ष केलं तेव्हा जी कार्यकारिणी तयार करायची होती त्यावेळी त्यांनी अक्षरशः त्या कार्यकारिणीमध्ये ज्यांना घ्यायचे त्यांच्या देखील मुलाखती घेतल्या होत्या. त्यामुळे असा अभ्यासू नेता शत्रुघ्न काटेंसारखं तरुण व्यक्तिमत्व शहराध्यक्ष पदावर आहे, 4 आमदार जोडीला आहेत आणि मग कार्यकर्त्यांची फळी, आणखी विविध नेते, तिकडे अमर साबळे यांच्यासारखे राज्यसभेचे माजी खासदार, त्यांचा अनुभव देखील त्यांच्यासोबत त्यांना या ठिकाणी मिळणार आहे. असे बरीच भाजपची मोठी फळी आहे आणि त्याचा फायदा भाजपला या ठिकाणी होऊ शकतो. इकडे राहिलं अजितदादांचं. मुळातच अजितदादांची पहिल्यापासून pimpri चिंचवडवर कमांड राहिलेली आहे 2002 पासून. त्यावेळी अर्थात राष्ट्रवादी एकसंध होती, शरद पवार आणि अजित पवार दोघे काका पुतण्या, एकच पक्ष, एकच नेता, म्हणजे दोन नेते आणि एकच नियम अशा अँगलने ते सगळं चाललं होतं. अजितदादांनी pimpri चिंचवडच्या विकासाची पायाभरणी केली, नुसती पायाभरणी न करता इन्फ्रास्ट्रक्चर देखील उभं केलं, अगदी हायवे, ब्रिज, बरंच काही काही अजितदादांनी करण्याचा प्रयत्न केला. अर्थात आता भाजपनं आल्यानंतर मग त्यामध्ये मेट्रो आणि बाकीच्या सगळ्या अगदी रिव्हर प्रोजेक्ट वगैरे या सगळ्या गोष्टी आणल्या. पण अजितदादांनी 2002 ते 2017 पर्यंतचा जो पिरियड आहे, 17 नंतर तर भाजप आलं, तर या सगळ्या 15 वर्षांमध्ये अजितदादा म्हणजे pimpri चिंचवड असं जे समीकरण बनलं होतं त्याला शह बसला तो महेश लांडगे आणि लक्ष्मण जगताप यांनी एकत्रित येऊन जी विजयाची माळ भाजपच्या गळ्यात घातली तिथे. त्यामुळे आता पुन्हा एकदा अजितदादांना सत्ता, पालिकेची सत्ता मिळवायची आहे. अशावेळी याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्याशिवाय अशी अजितदादांनी देखील भूमिका घेतलेली दिसतीये. आणि मुळातच जर आत्ता हे विधानसभेत एकत्र आहेत आणि या ठिकाणी एकत्र आले नाही तर आणखी वेगळी राजकीय समीकरणं निर्माण होणार आहेत. अर्थात काही पदाधिकारी त्यांची नाराजी असेल, कार्यकर्ते दुखावले जातील, ह्या सगळ्याच गोष्टी आहेत. तिकडे पुण्यामध्ये पण आपण पाहिलं तर प्रशांत जगताप यांनी तर स्पष्टच केलेलं आहे की मुळातच काका पुतण्या जर दोघं एकत्र येणार असतील तर मग मी वैयक्तिक राजकारणातून संन्यास घेईन म्हणून. म्हणजे इकडे जर आता स्वबळावर भाजप लढायचं ठरलं तर मग अजितदादा निश्चितपणे चाचपणी करतील आणि शरद पवार आणि अजित पवार म्हणजे काका पुतण्या परत एकत्र येऊन pimpri चिंचवडची पालिकेची सत्ता मिळवणार का, हा देखील एक चर्चेचा विषय झालेला आहे. अर्थात ही बिरबलाची खिचडी आहे, शिजेल न शिजेल, पण प्रश्न हा आहे की अजितदादांकडे चॉईस हा आहे की जर उद्या भाजपनं ठरवलंच की स्वबळावर लढायचं आहे तर मग अजितदादांना जर स्वबळावर लढायचं असेल, भले आत्ता या ठिकाणी योगेश बल म्हणत असतील की आमच्याकडे प्रत्येक जागांसाठी वेगवेगळे उमेदवार आलेले आहेत, भरपूर अर्ज आलेले आहेत, तरी देखील विनिंग सीट्स अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यांच्या हातात आता 36 आहेत आणि तुम्हाला 128चा पल्ला गाठायचा आहे, एवढे सगळे उमेदवार तुम्हाला हवेत. आता या सगळ्या दृष्टिकोनातून निश्चितपणे इन्कमिंग, आउटकमिंग, आउटगोईंग हे नेमकं कोणत्या पक्षात घडेल याच्यावर हे डिपेंड आहे. आता अजितदादांचा एक चेहरा, अजितदादा स्वतः उपमुख्यमंत्री आहेत, इतके वर्ष pimpri चिंचवडचं राजकारण त्यांनी केलेलं आहे आणि अशा वेळी अजितदादांना जर शरद पवार गटाची साथ लाभली तर निश्चितपणे त्याचा बेनिफिट देखील अजितदादांना होऊ शकतो. आता सुप्रियाताई सुळे, अजितदादा पवार आणि शरद पवार साहेब या तिघांनी मिळून हे ठरवायचं आहे, त्याचा परिणाम अख्ख्या महाराष्ट्रावर होणार आहे. म्हणजे नगरपालिका नगरपंचायतींमध्ये कुठे ना कुठेतरी वेगवेगळे पक्ष एकत्रित येताना दिसत आहेत, पण महानगरपालिकांमध्ये जर हे दोन पक्ष आले तर कदाचित युतीमध्ये देखील म्हणजे त्याला मिठाचा खडा पडू शकतो, असं होऊ शकतं. अर्थात आपल्याला आठवत असेल की गौतम चाबुकस्वार हे देखील महानगरपालिकेवर बऱ्याचदा निवडून आलेले आहेत आणि पिंपरीचे आमदार देखील राहिलेले आहेत. त्यांची जेव्हा PCMC न्यूजनं मुलाखत घेतली होती त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की जर शरद पवार साहेब आणि अजितदादा यांची युती झाली किंवा आघाडी झाली तर आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही. आता आम्ही सोबत जाणार नाही म्हणजे अर्थात ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आहेत. आता त्यांनी मग इथे जी लढाई तयारी करायची आहे या संदर्भात मविआची काय आहे ती मी अर्थात मविआच्या त्या सेक्शनमध्ये मी सांगेनच, पण मुळात आत्ता इथे जर आपण विचार केला तर भाजपनं स्वबळाचं दार जर उघडलं तर खिंडार राष्ट्रवादीलाच पडणार, कारण की त्यांच्याकडे सगळ्यात जास्त आता बार्गेनिंग पॉवर कोणाची जास्त आहे त्याच्यावर ते डिपेंड आहे. त्यामुळं भाजपनं एक ट्रम्प कार्ड खेळून बघितलेलं आहे.
जर असं घडलंच तर निश्चितपणे आपल्याला फायदा होऊ शकतो. राष्ट्रवादीचे अनेक नेते, अनेक चेहरे उघड उघडपणे भाजपचे मोठे नेते बोलतायत ना की बाबा आमच्याकडे आता मोठमोठे नेते येण्याची शक्यता आहे, रांगेत आहेत, बॉम्ब फुटू शकतात वगैरे. तर आता नेमकं काय घडणार आहे येत्या काही दिवसांमध्ये हे कळेलच. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण परवा सहज इथे pimpri चिंचवडमध्ये येऊन गेले. जाता जाता 2 जणांना पक्षप्रवेश पण त्यांनी दिला, 2-4 जण भाजपमध्ये प्रवेश पण झाला. याचाच अर्थ निश्चितपणे कुठे ना कुठेतरी एक मोठा पक्षप्रवेश होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळं आता राष्ट्रवादी आपल्या हातातली निसटलेली सत्ता खेचून आणणार की भाजप पुन्हा एकदा सत्तेत येणार, याचं उत्तर काही दिवसांमध्येच समजणार आहे. कशी वाटली माहिती? PCMC न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, PCMC न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा PCMC news.